कैलासवासी बारको जनाजी भाईक यांच्या दुःखद निधनानं भाईक कुटुंबियावर जे काही प्रचंड दुःख कोसळलेलं आहे, त्या दुःखात सहभागी होण्यासाठी उपस्थित असणारे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अनेक क्षेत्रातले अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. विशेषतः तालुक्याचे आमदार नव्याने निवडून आलेले काशीनाथराव दाते सर आहेत. खरं म्हणजे प्रोटोकॉल असा असतो, कुठल्याही गोष्टीत आमदारांनी शेवटशी बोलायचं असतं, पण तो प्रोटोकॉल जाऊन सहानुभूती आणि आमच्याबद्दल असला आदर म्हणून ते मागं थांबले, अगोदर बोलले. खऱ्या अर्थाने या माणसांच्या गेल्यामुळं अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं म्हणजे खरंच यांच्या कर्तृत्वाबद्दल किती बोलावं हे शब्द अपुरे पडतात, कारण यांचा संबंध आमच्या गावाशी नातेसंबंधामुळं आहे. त्यांचा आमचा सुद्धा नातेसंबंध होता. पुन्हा गावात आता त्यांचे एक चिरंजीव सहाय्यक सुद्धा झालेले आहेत. जाण्यायेण्याला असायचो, मुक्कामाला असायचे, अनेक वेळेला आजारी असताना तिथं सुद्धा आम्ही भेटायला गेलो. परंतु मला विशेष आठवतं की काटाळवेढं हे आमच्या नात्यातलं एक शेवटचं गाव. येणं जाणं लहानपणापासून आणि लहानपणापासून असल्यामुळं या गावाशी संबंध कुठल्याही कार्यक्रम असला काही येणं येणं. अशा एका अत्यंत जिव्हाळ्याच्या गावामध्ये यांनी आपलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, सार्वजनिक जीवनामध्ये केलं. बारको भाईकांनी त्यांचं जीवन मी जवळून पाहिलं. इतका सज्जनपणा माणूस, इतका माणुसकीनं भरलेला, गावासाठी विकासाचा ओढ असणारा, नातेवाईकाशी जिव्हाळा असणारा एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बारकोभाईबद्दल बोलावं लागेल. एक उदाहरण सांगायचं, आमदार साहेब, मी आणि वसंतराव आम्ही दोन्ही आमदार झालो नवीनच. आता आमचा सत्कार ठेवायचा, मी म्हणलं सत्कार ठेवायचा, पण त्याही आमदाराला बोला आणि ह्या आमदाराला बोलवा आणि हा रस्ता एकदा करून घेतला पाहिजे. इतका खडखडीत रस्ता असायचा की सायकलसुद्धा नीट येत नव्हती. मग त्यावेळेला या सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र आले, आम्हा सगळ्या दोघांना बोलवलं. त्यावेळेला काही प्रमाणात रस्ता केला, सगळा झाला नाही. त्याला काळही बराच गेला, दहा वीस पंचवीस वर्ष झाले, आता रस्ता उकरला आहे. पुन्हा आता नवीन आमदाराला आव्हान आहे, पण मला खात्री आहे की हे आमदार अतिशय सोजवळ माणूस आहे. नशिबाने संधी मिळाली, कारण एवढ्या धकाधकीच्या काळात एवढ्या सरळ माणसाला संधी मिळत नाही. पण जावरे साहेबांनी कसं का होईना त्यांना, जावरे साहेब घुसतात का हे घुसतात हेच मला शंका होती. दोन्ही घुसले असते तर आपलीच माणसं होती, ते काय विषय नव्हता. परंतु संधी मिळाली, पण संधी किती दिवसात? पंधरा दिवसात आमदार झाले. लोक पंधरा पंधरा महिन्यात बैठक करतात तरी आमदार होत नाही. याचं कारण हा समाज, माणुसकी, प्रेम, आदर आणि कर्तबगारी ह्या सगळ्याचा संगम जुळून आला, त्यामुळं ते झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आमच्या बारकू भाईयांना अनेक उदाहरण देण्यासारखे आहे. गावातला पुढारी, कारण हे गाव अडचणीत असल्यामुळे शिक्षणाचं प्रमाण कमीच होतं. आता या डायरेक्टर झाला मार्केट कमिटी, नाही तर कोण होतं इथं सगळे, म्हणजे शेवटच्या टोकाच्या गावाच्या अडचणी होत्या. कारण मी बी पन्नास वर्ष शिरूर तालुक्याचं नेतृत्व केलं, दहा वर्ष आमदार राहिलो. शेवटच्या गावाला कोण, या गाव माझ्या मतदारसंघाला असं होतं की निवडणुका सुरू झाल्यापासून त्या गावाला आमदारच गेला नाही. आणि मी गेलो तेव्हा त्याला एवढा आनंद झाला, म्हणले अजून आमदाराचं तोंडच पाहिलं नाही. अशी गावं आहे आणि त्यात काटरवेडा आहे. अशा काटरवेडा गावामध्ये बारकू भाईरंगाने सगळ्या सवंगड्यांना बरोबर घेऊन आपल्या गावाचा विकास केला. फार टाकळीपर्यंत आम्हा मंडळीला सगळ्यांना साथ दिली, आमच्यावर जेव्हा फार प्रेम केलं. कारण इतकं प्रेम असतं की टिकाऊ प्रेम नाही, तर मनापासून प्रेम भेटलं का इतकं जिव्हाळ्याने बोलणं असतं. ही आठवण आता काटरवेळेला आलेल्या आल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज समाजामध्ये एवढी प्रेमाची माणसं राहिलेली नाही.
प्रेम करणारे माणसाची काय आहे, परंतु खरं प्रेम करणारे माणसं राहिले कोण, पुढे त्याला करतो कोण? निस्ता रामराम केला की हा अच्छा अच्छा झाला निघाला पुढं. परंतु तळमळीने प्रेम करणारी माणसं पुढे आहेत. आणि बारकू भाईकांनी सगळ्या पुढाऱ्यावर म्हणजे पारनेरच्या तालुक्याच्या पुढाऱ्यावर, आमच्यावर, सगळ्यावर प्रेम केलं, गावावर प्रेम केलं, नातेवाईकावर प्रेम केलं, जीवापाड मदत केली, मुलाबाळावर चांगले संस्कार केले. आज त्यांची मुलं शिक्षण क्षेत्रात, निराळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने योगदान देतात. याचं कारण वडिलांचे संस्कार आहे. तेव्हा असा एक संस्कारक्षम आणि आमचा आधारवर शेवटी जीवनामध्ये ते पारनेर तालुक्यात असो किंवा शिरूर तालुक्यात असो, कुठेतरी आज जीवाभावाचा माणूस असला त्या माणसाला एक प्रकारचा वेगळा आधार असतो आणि त्या आधारवर आमचा सुद्धा गेलेला आहे. त्याचं दुःख आम्हाला आहे, कुटुंबाला आहे, पण ईश्वरी सत्य पुढे गेलं. कुटुंबाने फार मोठे प्रयत्न केले. माझ्या डोळ्यात एकच गुरुजी सर सगळे भेटायचे, इकडे नेलं तिकडे नेलं, घरी गेल्यानंतर सांगितलं आता बरं लागते, आता सोडून ठेवतो, ही जी अपेक्षा, परंतु शेवटी त्याच्यातून ते बाहेर पडू शकले नाही. आणि आज शेवटची सरंजामी त्यांना व्हावा लागत आहे. मी जास्त न बोलता आमदारांनी ते असं करतील याच्यात वाद नाही की आमदार साखरबाज आमदार नाही, खरा बोलणारा माणूस आहे, भविष्यकाळ. आणि त्या आता सात सुदैवाने तो मोठ्या संघटनेमध्ये सामील झाला सत्तेत, आणि शिवाय दादाच्या दादाच्या जवळ गेला. आजी दादाच्या जवळ गेलेली माणसाचं कल्याण होतं. तुमच्या आमदाराला विचार किती कोट रुपये आणले आणि किती काय काय केले, कारण त्या अजितदादा एकदम प्रेम करायला लागला काही <laughs> म्हणजे हा त्याचा दोष, त्यांचा काय दोष. ते एकदा प्रेम करायला लागलं का इतकं जीव तोडून करतं का आम्हाला शेवटी सांगावं लागलं अहो साहेब, कारण आमच्याकडे बी तसंच झालेलं आहे. आणि त्यांनीच घोडा लावला, शेवटी गेले निघून. शेवटी मला मी एक दोन भेटायला गेलो, म्हणले काय म्हणले तुमच्या आमदारला एवढे पैसे दिले, म्हणजे पैसे दिल्यामुळेच माणसाला हे बुद्धी सुचते. ठीक आहे, तो काय राजकारणाचा भाग नाही, तुमच्या राजकारणात मला पडायचं नाही, शेवटी मी पाहुणा माणूस आहे, मला काय कोणी आमदार झालं. परंतु वस्तुस्थिती डोळ्यासमोर आली ती सांगितली. पुन्हा एकदा आमच्या बारकू भाईकांना मी मनापासून श्रद्धांजली वाहतो शिरूर तालुक्यातील जनतेच्या वतीनं आणि विशेषतः आमचे नेते आणि सहकार खात्याचे आता माझी म्हणता येईल का, अजून सहकार मंत्री निवड झालेलं नाही. कालच भेटलो मी त्यांना, म्हणलं आहे का संधी? म्हणजे काय सांगता ते या राजकारणात संधी आहे का नाही ती. <laughs> नसली तरी चालेल, अहो आमदार जरी चांगला असला तरी आम्हाला ते करणार. शेवटी आमदाराला महत्व आहे. आमदार चांगला असल्यावर तो किती खेचून आणू शकतो हे अनेक आमदारांनी दाखवून दिलं. आणि अशा पद्धतीनं आज बारकू भाईकांना शिवा माझ्या तालुक्याच्या वतीने, आपल्या सगळ्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द.